मनोज जरांगेंच्या उपोषणाचा दुसरा दिवस. जरांगेंच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ, तर जरांगे मात्र बेमुदत उपोषणावर ठाम. सरकार इंग्रजांपेक्षाही बेकार आहे. सरकारचा आंदोलकांना अन्न पाणी न मिळू देण्याचा डाव, मात्र आता असली डाव खेळा आणि आरक्षण द्या. मराठा ओबीसी भांडण लावण्याचा काहींचा प्रयत्न, मात्र आंदोलनावर पोळी भाजू नका, तुमचं तोंड भाजेल, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना इशारा. भाजपचा पहिला नेता जरांगेंच्या भेटीला आमदार सुरेश धस यांनी उपोषणस्थळी जरांगेंची घेतली भेट. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी तोडगा काढण्यासंदर्भात बोलणार, सुरेश धस यांचं वक्तव्य. गृहमंत्री अमित शहा आणि विनोद तावडे यांच्या चर्चा. मराठा आंदोलनासंदर्भात अमित शहा यांनी तावडेंकडून घेतली माहिती जाणून. तसंच उपराष्ट्रपती आणि बिहार निवडणुकांसंदर्भात देखील दोघांमध्ये झाली चर्चा. जरांगे पाटलांच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी आम्ही सकारात्मक असल्याचं अजित पवार यांचं म्हणणं. सरकार त्यातून मार्ग काढेल असंही अजित पवार यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात मराठ्यांसाठी केलेलं एक काम दाखवावं आणि मग आमच्यावर बोलावं, फडणवीसांचं आवाहन. उद्धव ठाकरेंची भूमिका ही दुटप्पी. मराठा समाजाच्या आंदोलनाची सामनातून टेंगल करण्यात आली. ठाकरे आरक्षण टिकू शकले नाही, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर पलटवार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंकेंनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. सरकारनं ठाम भूमिका घेण्याची वेळ आली आहे, आमदार प्रकाश सोळंके यांचं वक्तव्य. मराठ्यांविषयी सरकार वाईट वागतंय, गावाकडे सभेसाठी आला तर तुमचं पाणी बंद करू, मुंबईत हाल केलेले विसरणार नाही, जरांगे पाटलांचा सत्ताधाऱ्यांना इशारा. जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवणारे कोण? खांद्यावर बंदूक ठेवण्याइतपत वेळ का येऊ दिली? उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना सवाल. तर शड्डू ठोकून आरक्षण देऊ असं म्हणणारे आता गावी पळाले, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना टोला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.